प्रभागातील जनतेच्या समस्या कोणत्या आहेत आणि त्या दूर करण्यासाठी आपण नेमके काय केले पाहिजे यासाठी सतत धडपड करणारे तथा प्रत्येकाच्या हृदयात आपले स्थान निर्माण करणारे शिवसैनिक म्हणजे ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील. प्रभाग क्रमांक 11 मधील साईनाथवाडी या ठिकाणी जय भवानी मातेचे लहान असे मंदिर असून स्थानिक नागरिक मोठ्या भक्तिभावाने या देवीची पूजा अर्चा करत असतात. जागेअभावी हे मंदिर लहान असल्याने अनेक प्रकारचे अडथळे हे पूजा करण्यासाठी येत असतात. ही समस्या काही नागरिकांनी शिवसेना विभाग प्रमुख रेवेंद्र पाटील यांना सांगितली असता त्यांनी लगेचच जय भवानी मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार हाती घेऊन भूमिपूजन सोहळा संपन्न केला. या भूमिपूजन सोहळ्यात शिवसेना पक्षाचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले, उपशहर अध्यक्ष मनोज हळदणकर, उपशहर प्रमुख राजीव पाटील, माजी नगरसेवक सुरेश बिल्लारे, जय भवानी चाल रहिवासी सेवा संस्थेचे अध्यक्ष प्रदीप जठार, उपाध्यक्ष दादासाहेब देशमुख, सेक्रेटरी लक्ष्मण गोंते, उपसेक्रेटरी नितीन शेडगे, ज्योतिराम माने, किरण माने, मारुती माने यांच्यासह अनेक मान्यवर व स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
जय भवानीचा सेक्रेटरी लक्ष्मण शिवराम गोंते ह्या चौगुले साहेबांच्या माध्यमातून आशीर्वादाने हे चालू आहे. बऱ्याच वर्षाचं आमचं स्वप्न होतं हे. हे 20 वर्षापासून आमचं स्वप्न आहे जय भवानीचं मंदिर बनवण्याचं. ते आता हे सादर करण्यात येते, रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून करतात. हे आम्हाला पूर्ण व्हावं हेच आमचं स्वप्न आहे.
माझं नाव अनिल चौगुले आहे. मी गेली कित्येक वर्ष या वाडीमध्ये राहतोय. आज जवळजवळ 20-25 वर्ष झाली इथे जय भवानीचं मंदिर आहे आणि आमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे की या जय भवानीच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा आणि एक बऱ्यापैकी सुंदर छान टुमदार असं मंदिर उभं करावं. आणि शेवटी चौगुले साहेबांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सहकार्याने रेवेंद्र पाटील हे पुढे धावून आले आमच्या रहिवाशांच्या हाकेला आणि ते आमचं स्वप्न साकार करण्याच्या कामी आम्हाला मदत करणार आहेत. आम्ही त्यांचं मनापासून आभार आहोत. जे चौगुले साहेब नेहमीच आमच्या जनतेच्या वाडीच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. तसेच ह्या मंदिर पूर्णपणे पूर्ण साकार करण्याची पण जबाबदारी त्यांची आहे आणि आम्हाला खात्री आहे की त्यांनी हा जो विडा उचललेला आहे चौगुले साहेबांनी आणि रवींद्र पाटलांनी, तो नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करून हे आमचं स्वप्न साकार करतील.
जय भवानी चाळ रहिवासी सेवा संस्था, साईनाथवाडी, ऐरोली गाव. तर आमचं बरेच वर्षापासूनचं स्वप्न होतं की मंदिराची स्थापना व्हावी, मंदिर मोठं व्हावं म्हणून. आणि त्याच्यासाठी 2000 साली मंदिर स्थापना झालेली आहे आणि तेव्हापासून आमची इच्छा होती खूप की मंदिर आज मोठं व्हावं आणि हे आज स्वप्न पूर्ण झालं, ह्याच्याबद्दल आम्ही खूप दिलगीर आहोत.
पूर्ण करावा, शेवट करावा.
हां, पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे आणि हे आमचं स्वप्न बऱ्याच वर्षापासून पूर्ण झालं. तर छोटे छोटे का होईना पण कार्यक्रम आम्ही इथे राबवतो आणि नवरात्रीचा उत्सव एक जोरात असतो, त्याच्यानंतर छोटे छोटे कार्यक्रम आम्ही इथे राबवतो. बरेच वर्षाचं स्वप्न आज पूर्ण झालं, त्याच्याबद्दल धन्यवाद.